महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून परंपरेचा कोश. मुरळी मल्हारीयाची यात काहीही बदल झाला नाही. मुरळी केवळ मल्हारीया मल्हारीरायाचीच मुरळी मल्हारी रायाची यात काहीही बदल झाला नाही. मुरळी केवळ मल्हारी रायाचीच नाही, तर ती पुजाऱ्याच्या वासनेचीही बळी ठरली. आपली भूक भागविण्यासाठी देवाचे निमित्त करून उपवास सोडणारे जटाधारी भगवे वस्त्रधारकही सापडतील. भगवे वस्त्रधारकही सापडतील. देव मागतो म्हणून रूपवान मुलीला वाऱ्यावर सोडून देणारे मातापिता स्वतःला धन्य मानतात. शेकडो वर्षापासून चालत आलेली ही प्रथा बंद व्हावी यासाठी कायदे झाले. कायद्याला विचारतो कोण? धर्माच्या नावावर देवादिकाला साक्षी ठेवले की गुन्हे माफ होतात. विज्ञानयुगातही पोटच्या मुलीला देवदासी म्हणून सोडण्याचे प्रमाण कर्नाटक खालोखाल महाराष्ट्र आणि त्याला लागून असलेल्या गोव्यात चालू आहे. अंग थकेपर्यंत, ठणक येईपर्यंत, निर्जीव देवाला तृप्तीची ग्लानी येईपर्यंत नृत्याचा जल्लोष चालू असतो. तेल न लावता मळविलेले केस, अंगभर फासलेली हळद एवढ्या भांडवलावर या देवदासींचा प्रपंच चालतो. दिवसभराच्या जगरहाटीनंतर ती रात्री कुणाच्या अधीन होते किंवा स्वाधीन व्हावे लागते याचा विचार मातापिता करीत नाहीत. मूल व्हावे म्हणून किंवा जगावे म्हणून केलेला नवस फेडण्यासाठी मुलींनाच पुढे केले जाते. हे सारे अघोरी आहे. सुसंस्कृत समाजाला लाज वाटावी असे आहे. परंतु पुराणकथांचा आधार घेऊन देवाची पत्नी म्हणून जाताना प्रारंभी वेदना होत नाहीत. जातानाची कल्पना वेगळी असते, सत्य वेगळे असते. स्त्री देहाची विटंबना के जेव्हा सुरू होते तेव्हा आपण पूर्ण फसविले गेलो आहोत याची कल्पना येते. विचाराला संधी न देता सक्तीने सांगितलेली गोष्ट नाकारण्याचे धैर्य मुली दाखवत नाहीत.
देवदासीला काय काय करावे लागत नाही. पुजाऱ्याशी संग करून देवी प्रसन्न होते अशी समजूत दक्षिणेत ठामपणे देवदासींच्या मनात करून दिली आहे. मंदिरात टाळ, तुणतुणे यांच्या मदतीने चौंडक्याचा आधार घेऊन देवांची स्तुती करावी लागते, नाचावे लागते. त्यात धुंदी नसेल तर देवाला ते गाणे आवडत नाही. आता येथेही वारसा हक्क सुरू झाला आहे. चार दोन पैशासाठी आई मुलीला वारस म्हणून देवदासीत्व बहाल करते. असेल लावण्य तर इच्छा असूनही मंदिराचा परिसर सोडता येत नाही. दक्षिणेत काही ठिकाणी महाराष्ट्राप्रमाणे देवदासींचे स्वरूप नाही. तिकडे ती स्वच्छ सुंदर राहू शकते, फुलांच्या वेण्या घालू शकते, साज लेवू शकते. देखणे दिसावे म्हणून जे जे करणे तिला शक्य होते ते सगळे ती करते. फक्त तिला सात पावलं टाकण्याचा पूर्ण करण्याचे अधिकार नाही. विवाह करू नका पण पुरुषाशी संबंध ठेवा असे काही संकेत मिळू लागल्यानंतर या देवदासी वेश्या व्यवसायाकडे वळतात बे वळतात वेश्या व्यवसायाकडे वळतात. बेळगाव जिल्ह्यातील सौंदती, जेजुरीचा खंडोबा, गोव्यातील मंगेशी इत्यादी परिसरात जोगतिणी आढळतात. डोक्यावर मुखवटा धारण केलेली देवी असेल तर अधिकच चांगले. केसात केस गुंतून झालेल्या गुंत्याला जट म्हणतात. या जटा म्हणजे देवदासी ओळखण्याची खूण. सौंदतीला दर पौर्णिमा रांडपुनव म्हणून साजरी करतात. काहीशी परंपरा वेगळी, दिवस वेगळा, विधी तोच, वाद्ये तीच. मोठ्या प्रमाणावर मुली देवाला सोडण्यात येत असल्यामुळे जोगवा मागणे बंद झाले. गळ्यातील कवड्यांच्या माळेने मूळ धर्म सोडला. त्यातून निर्माण झाले काही प्रश्न. वेश्या जीवनाला मिळाली प्रतिष्ठा. यल्लमा देवीला मुली वाहताना असला कोणताही विचार प्रारंभीच्या काळात नव्हता. मुलीला नरकयातना देणाऱ्या या प्रथेची कायद्याने विल्हेवाट लावणे कोणालाच जमले नाही. समाजाला अशा गोष्टी हव्याच असतात. जे स्वतःला लागते ते लादल्या जाते. एवढेच नव्हे तर कपाळावर भंडारा लावला की धार्मिक विधीला त्यांना हजर राहावेच लागते. महाराष्ट्रात मुरळ्या नाचतात.
वाघ्या जोडीला असतो. या वाघ्याने सुद्धा तिच्याकडे स्त्रीदेह म्हणून बघितलेले असते. राज्यात प्रागतिक विचारांचे ढोल वाजविणारे याही प्रांगणात मागे राहिले नाहीत. चळवळीचा विषय करून त्यांची या नरकयातनेतून सुटका करण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. देवदासींची संख्याच एवढी आहे की मूठभर अंधश्रद्धा निर्मूलनवाद्यांच्या पालखीतील पाणी हे क्षेत्र स्वच्छ करण्यासाठी पुरले नाही. काहींनी ही चळवळ मुळातच एक जागतिक म्हणून घे म्हणवून घेण्याचे साधन म्हणून वापरली. यश आले नाही असे नाही. त्याची टक्केवारी मात्र टक्केवारी पाच दहा टक्क्यांपर्यंत जाते. आता देवदासींना लागलेली चटक त्यातून त्यांना मुक्त होऊ देत नाही. त्यांच्या मनावर देवाचा आणि धर्माचा पगडा इतका मोठा आहे की शेवटी कंटाळून कार्यकर्ता थकतो. एका मर्यादेपर्यंत त्याचा उत्साह टिकतो. पुढे त्यालाही दोष देता येत नाही. वाघ्याचे तुणतुणे आणि मुरळीचे गाणे हा त्याच्या स्वभावाचा एक भाग बनतो. ईश्वरापुढे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचे काय चालते, असे गोव्यातील एक कार्यकर्ता स्वतःच सांगू लागतो. तेव्हा चळवळीचा गाभा लक्षात येतो. गोव्यात देवदासीचे लग्न लावण्याचा एक प्रकार आहे. लग्न तलवारीशी लागते, काट्यारीशी कट्यारीशी लागते. मनाचे काय, इच्छाशक्तीचे काय, निसर्गाने दिलेल्या भावभावनांचे काय? त्याची ज्यांना राख करा राख व्हावीशी वाटते त्या तोंडावर सुरकुत्या पडेपर्यंत मंदिराच्या अवतीभोवती पडून राहतात. ज्यांची स्त्रीसुलभ भावना जागी होते त्यापुढे कोणाच्या ना कोणाच्या तरी रखेल्या होतात. रखेली म्हणजे लग्न न लावता ठेवलेली हक्काची बायको. अंगवस्त्र तालेवारांना या धार्मिक परंपरेने स्त्रीची विटंबना करण्यासाठी दिलेली ही संधी आहे. कुठे त्यांना बसव्या म्हणतात, कुठे रांड, कुठे रखेली, तर कुठे आणखी काही. हिंदू धर्मात ईश्वराने या प्रथेचे रक्षण केले आहे. प्रश्न असा आहे की या सगळ्या देवांना मुलगा सोडलेला आवडत नाही. दक्षिणेत मात्र देवदासींना नाही म्हटले तरी थोडीफार प्रतिष्ठा आहे. तिकडे शास्त्रीय नृत्य करणाऱ्या, शास्त्रीय गायन शिकणाऱ्या देवदासी मोठ्या प्रमाणावर आहेत.
सिनेमात काम करणे त्यांनी पत्करले. नाट्य कलावंत होणे पट पत्करले. दक्षिणेत आणि उत्तरेत हाच महत्त्वाचा फरक आढळतो. कलावंतिणी, नायकिणी हा प्रकार महाराष्ट्रात जास्त प्रमाणात आढळतो. देवाला सोडलेल्या पुरुषांचे प्रमाण नगण्य आहे, कारण देवही तेवढेच रसिक आहेत. देवली म्हणजे देवाला सोडलेला पुरुष. ते त्यांना चालत नाहीत. ही प्रथा समूळ नष्ट व्हावी म्हणून अनेक संघटनांनी प्रयत्न केला तरी फारसा उपयोग झालेला आढळत नाही. दक्षिणेत तंजावर, कांजीवरम व मदुराई या तिन्ही शहरात तलम वस्त्रे विणली जातात. ही वस्त्रे देवदासींच्या अंगावर जरूर दिसतात. आपल्याकडे मात्र मुरळ्या किंवा जोगतिनी कळकट मळकट साडीतच दिसतील. याचा अर्थ एवढाच की दक्षिणेतील देवदासींचा आर्थिक स्तर आपल्यापेक्षा उंचावलेला आहे. देवदासी कुठलीही असो, ती पहिल्यांदा स्त्री आहे. तेव्हा समाजानेच ओंगळ आणि घाणेरड्या प्रथेतून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोणत्याही धार्मिक प्रथेविरुद्ध बोलणाऱ्याचे थोबाड बंद करण्यासाठी पुराणात आधार असतोच, पुष्टीही देता येते. हिंदुस्थानातील दाखले कमी पडले तर ग्रीक पुराण मदतीला येतेच. मंदिराच्या आवारात देवदासीला जो कुणी पहिल्यांदा चांदीचे नाणे देईल त्याला शरीरसुख देणे ही त्यांची पद्धत. तिकडे चालते मग आपल्याकडे का नको? जी देवदासी पहिल्यांदा तृप्त करील तेव्हाच देवी प्रसन्न होईल अशी पुराणकथा लिहून ठेवणाऱ्या महाभागाच्या लेखणीला कोणत्या धर्म मांडा मार्तंडाने आव्हान दिले आहे? गोव्यात म्हणे पूर्वकाळापासून ही प्रथा आहे असे सांगताना आजच्या विज्ञान युगातील माणसालाही त्याची काही लाज वाटत नाही. त्याच्या मते पुराणकाळापासून चालत आलेल्या चालीरीतींना मुरड घालणारे आपण कोण? म्हणून परंपरेचा कोश अंगाभोवती लपटून घेऊन वावरणाऱ्या भुंग्यांनीच अशा प्रागतिक चळवळी मारून टाकल्या आहेत. यापुढे जाऊनही ते असे म्हणतात की तिला जे आवडते ते तिने करावे. मुलगी वाहून देवाचा कोप संपत असेल तर आपण तरी अशा प्रथांना मुरड का घालावी? हे वैद्यकीय सेवा करणाऱ्या एका डॉक्टरचे आहे.
आपण शिकलो खूप, वाचतो खूप, आपण शिकतो खूप, वाचतो खूप. जेव्हा धर्मातील कर्मकांडाविषयी बोलण्याची वेळ येते तेव्हा आमच्यापेक्षा अधिक भित्रा दुसरा कुणीही नाही. भोंदूगिरीचे मुखवटे सर्वात अधिक उच्चशिक्षितांनाच धारण केलेले उच्चशिक्षितांनीच धारण केलेले आहेत. संस्कृतीच्या कोशात राहून चार दिवसांचा विटाळ मानणाऱ्या या डॉक्टरांकडून आणखीन काय अपेक्षा करावी? हे पुरोगामी ढोंगी आहेत. त्यांना देवदासींशी संग करण्याची संधी मिळत नाही म्हणून ते धर्मप्रथांना विरोध करतात. तलवारीला मुलगा समजून मुलीचे लग्न लावून देणाऱ्या घुबडांच्या विरुद्ध डॉक्टर बोलला असता तर अधिक चांगले झाले असते. मध्यंतरीच्या दौऱ्यात त्याच्याशी गप्पा मारण्याचा योग आला. त्याने बांधलेल्या नव्या वास्तूत कोरीव चौकटीला बांधलेल्या सुया, बिबे आणि मिरच्या पाहिल्यानंतर तर या माणसाचा ढोंगीपणा अधिक लक्षात आला. याचे स्मरण याच्यासाठी झाले की बीजिंग येथे नुकत्याच झालेल्या महिला परिषदेत गेलेल्या स्त्रियांनी महिलांसाठी काही एक मागण्या मागितल्या. कदाचित बीजिंगला गेलेल्या भारतीय शिष्टमंडळातील महिलांना भारतीय देवदासींच्या नरक यातनांची तेथे आठवण झाली असेल. लखलखीत बीजिंग शहर, चकचकीत तिथले रस्ते, राहण्या जेवण्याची अलिशान व्यवस्था, हवेतून तेथे जाणे, जगभरातून आलेल्या हायफाय बायांशी लाडे लाडे बोलणे एवढेच कदाचित त्यांच्यासमोर वलय असावे. बीजिंग शहरात महिलेविषयी, तिच्या कर्तव्याविषयी, अधिकाराविषयी, स्वातंत्र्याविषयी भरपूर चर्चा झाल्यानंतरसुद्धा खंडोबाच्या मुरळ्याची, गोव्यातील भाविणीची, यल्लम्माच्या जोगतिणीची कोणाला तरी आठवण झाली असेल झाली असेल काय? नर्तन, कीर्तन, कथा, संस्कृती वाढीस लावणारा आपला इतिहास बीजिंगच्या परिषदेत कोणाला तरी आठवला असेल काय? कोणाला काहीही वाटो, देवदासींची संकल्पना नष्ट झाली तर फक्त वाघ्यांवर ढसाढसा रडण्याची पाळी येईल. बीजिंग परि परिषदेचा वृत्तांत दूरदर्शनवर बघताना उगीचच गोव्यात भेटलेल्या डॉक्टरची आठवण झाली. गोव्यातील भविष्या गोव्यातील भाविणीविषयी त्याला असलेले आकर्षण हा त्याचा प्रामाणिकपणा होता. कुणीतरी आपल्याला पुरोगामी म्हणावे म्हणून स्वीकारलेला मुखवटा नव्हता.
खोट्या मुखवट्यांनी सगळ्या चळवळी नासविल्या. देवदासी आजही देवदासीच आहेत. खंडोबाला, क्षेत्रपालाला, जोगतिणीला नरकयातना होण्याचे कारण नाही. दगडावर कोरलेल्या धर्माचा पगडा आपल्या मनावर इतका बसला आहे की रूढी ही घाणेरडी प्रथा बंद करण्यासाठी कायदा कडक व्हावा आणि डोक्यावरील जटेत वाढत चाललेला गुंता आता न्यायालयाने सोडवावा. महावीर जोंधळे यांचा परंपरेचा कोश नावाचा लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.